कैलासवासी नाना हे 18 नोव्हेंबरला आपल्यातून नाहीसे झाले. त्यावेळेला आम्हाला थोडंसं अचानक असं कसं झालं हे म्हणून आम्हाला अत्यंत वाईट वाटलं. त्या दिवशी mukhed आणि mukhed परिसरातील सगळं पूर्ण तालुका, 3 तालुके mukhed, कंधार, देगलूर, बिलोली असे चारही तालुक्यातले मुखेडला पेशंट येत होते त्याही त्यावेळेला. तर नानाच्या जाण्यामुळं चारही तालुक्यावर एक दुःखाची छाया म्हणजे एक शोककळा पसरली होती. मुखेडला प्रॉपरला, मुखेडला शहरावर तरी सगळं मार्केट जवळजवळ 99% बंद होतं आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये तर एवढी हळहळ आणि कळ होती की सगळे शोकाकुल होते. सगळे डॉक्टर्स, सगळे जे पॅरामेडिकल्स आणि सगळे अत्यंत दुःखामध्ये होते. असे आमचे नानाचं जाण्यानं आपल्या मुखेडच्या वैद्यकीय व्यवसायाला कधी न भरून येणारं उणीव ही कायमची राहिली. नानाच्या जाण्यानं वैद्यकीय क्षेत्रातला वैद्यकीय ज्यावेळा इतिहास मुखेडचा लिहिला जाईल त्यावेळा नानाचं पहिलं नाव मुखेडच्या वैद्यकीय सेवेमधलं राहील. त्यांना मुखेडची जनतेच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल आदर आणि सन्मान हा कायमचा चिरकालीन मुखेडवासियांच्या मनात आणि वैद्यकीय क्षेत्रामधल्या सगळ्या डॉक्टर्सला आताचे आहे, पुढच्याही राहील. आणि नानाला असे आपली श्रद्धांजली आपण सर्व वाहण्यासाठी आपण जमलो. मी माझ्या कुटुंबाचा आणि नानाचा मी चौथी पाचवीला असतापासून आमचा कौटुंबिक संबंध आहे. नानाचे मी घरी जायचं, नानाच्या काकाशी मी बोलायचं. नानाला नेहमी कोणी डॉक्टर सुधाकरराव म्हणून कोणी बोलत नव्हतं. नानाचं लाडकं नाव म्हणजे सुदामा होतं. नानाला सगळे सुदामा म्हणूनच घरी बोलायचे. नानाची आत्ता सगळ्यांनी नानाचे फॅमिली म्हणजे उच्च विद्याभूषित, त्यांचे मोठे भाऊ ते सुद्धा त्यावेळेला इंग्लिश बोलायचे. मध्य 2 नंबरचे ते पण डेप्युटी इंजिनियर होऊन त्यांनी हे झाले. नानाचे एकंदरीत त्या काळात व्यापारी वर्गामधले कुटुंब हे शिक्षणामध्ये ओढ हे त्यावेळेला होती. त्यांनी सगळे चांगले एस्टॅब्लिश झाले. मी ज्यावेळेला 12वीला होतो म्हणजे PUC आणि PPC केलं त्यावेळेला मला MBBSला फॉर्म भरण्यासाठी मला औरंगाबादला जायचं होतं. त्यावेळेला मी तर कधी औरंगाबाद बघितलं नव्हतो. मग मी नानाच्या एरियाला नानाच्या हॉस्टेलला गेलो. नानाने माझा मेडिकलचा फॉर्म भरला. नानाच्या हॉस्टेलला मी जेवण केलो आणि नानाने मला रेल्वे स्टेशनला येऊन मला पाठवून दिलं, कारण मला काहीच माहीत नव्हतं, जावं कुठं यावं कुठं हे माहीत नव्हतं. असे आदरणीय नाना आमच्यासाठी, माझ्यासाठी वैयक्तिक ते जरी माझ्यापेक्षा वयानं मोठे आहेत, मोठे होते, ज्ञानानं होते, सगळ्या दृष्टीनं माझ्यापेक्षा मोठे होते, पण नाना माझ्याशी एक मित्रत्वाच्या नात्यानं मला बोलायचे. आमचे गुरु, आपल्या वैद्यकीय संस्थेले पितामह, महर्षी, एक ज्येष्ठ धन्वंतरी म्हणून mukhed तालुक्यामध्ये परिसरामध्ये नावालौकिक झाले. 1974ला मी नाना एकदाच प्रॅक्टिसमध्ये आल्या, 3 महिने 4 महिने फक्त मी अगोदर आलो. नाना त्याच्या अगोदर नाना बाराळीला मेडिकल ऑफिसर होते. नानांनी बाराळी परिसरामध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये नानांनी बाराळी परिसरात मुक्राबादपर्यंत तिथं लोकांची सेवा दिली. बाराळीचे लोक आजही कुठे आहे तर बाराळी परिसरातले त्या 20-25 गावातले कोडगिरे साहेब कुठं आहे तो दिसला आले तो म्हणायचे. म्हणजे त्यांची एवढी छाप आणि तळमळ त्यांनी सेवा बाराळी सर्कलमध्ये दिली. परत मुखेडला आले नाना. मुखेडला येऊन त्यांनी 74ला त्यांनी सेवा देण्यास सुरुवात केली. नानांनी 74पासून नाना आमच्याबरोबर व्हिजिट्स करायचे. आम्ही सगळेजण सकाळी 5 वाजता उठायचं, सगळे जायचं, पण आम्ही कधी नाना कधी माझ्यापेक्षा कनिष्ठ आणि मोठे असं कधी त्यांनी भेदभाव केला नाही. नानाच्याच काळामध्ये मुखेडचे जे उपजिल्हा रुग्णालय हे नानाच्याच काळामध्ये हे मंजूर झालं. त्यावेळा नानाचे सुद्धा अथक परिश्रम त्यावेळा कामाला आले. नाना आमचा जमत नानाने कुटुंब नियोजन हे जवळजवळ आत्ताच कौरव साहेबांनी म्हणल्यासारखे 1 लाखाच्या जवळ केले. त्यांना महाराष्ट्र सरकारने कुटुंब नियोजनाचं एक महाराष्ट्र गौरव म्हणून एक त्यांना सत्कार केला. नानांनी खूप सगळ्या आत्ताच कौरव साहेब म्हणल्यासारखे मल्टी स्पेशालिटी होते त्यांनी. आर्थोपेडिक त्यांनी प्लॅस्टर करायचे, गायनिकला त्यांनी D&C करायचे, क्युरेटिव्ह एखादं करायचे, एखादी ऑपरेशन झालं तर इव्हॅक्युएशन करायचे. नाना एपिजिओटॉमी भरपूर केले त्यांनी. त्यावेळा रिटेल प्लॅसेंटासुद्धा आम्ही पाठवलेले त्यांनी, ते सुद्धा करायचे. म्हणजे ते सर्वगुण संपन्न असे डॉक्टर होते सगळे, कुठलेही असो, फॉरेन बॉडी असो, सर्जरी असो, छोटे मोठे त्यांनी मायनर सर्जरी पण करायचे, छोटे मोठे काही अम्प्युटेशन वगैरे असे बरेचसे. आम्हाला त्या काळातसुद्धा नानाचा अत्यंत आम्हाला जिव्हाळा होता. आम्ही त्यांच्याकडे पेशंट पाठवलं होतं, त्यांनी आम्हाला सहानुभूती आम्हाला विचारायचे आणि त्यांना ट्रीट करायचे. नाना सिव्हिल हॉस्पिटल असताना त्यांनी आम्हाला 15 ऑगस्ट 26 जानेवारीला आम्हाला आवर्जून बोलायचे ते आम्हाला. आणि आम्ही फक्त त्यांच्याच काळामध्ये आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला, सिव्हिल हॉस्पिटलला आम्ही झेंडावंदनला जायचो. नाना तिथून नाही झाले, ते बंद केले.
तेव्हापासून नानाचं आणि आमचं तिथं जाणंही आमचं बंद झालं, म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलला. नानाचं एवढं आमच्या सगळ्यावर प्रेम होतं. दर 8 दिवसाला त्यांचा फोन यायचा, केव्हा केव्हा चहा प्यायला येता असं वाटायचं. आता सगळेच अविनाश पाळेकर डोळ्यात पाणी आणलं, सगळ्यांनी सगळेच भावूक होऊन नानाला श्रद्धांजली वाहिले. आमच्या मनामध्ये कालवा कालवा होऊ लागली, पण नानाला श्रद्धांजली व्हायचं मग आपण सगळ्या कठोर मनानं आपल्याला हे जावं, आपल्याला पुढच्या परिस्थितीला सामोरं जावं लागते. नाना कुटुंबवत्सल होते. नानाचं कृतार्थ जीवन सार्थक झालं. नानाने आता सगळ्यांनी सांगितलं, पण नाना जीवन हे कृतार्थ जीवन जगले, शाही जीवन जगले. त्यांनी कुठंच आपल्या पदाला कधी कमीपणा येऊ दिला नाही. त्याच पोझिशनमध्ये, त्याच परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांच्या जीवनाचा शेवट झाला. नानाची तिन्ही मुलं सुसंस्कृत आणि त्यांनी सगळ्यांवर इतके चांगले संस्कार केले. तिन्ही मुलं त्यांचे दररोज आईवडिलाच्या पाया पडून त्यांनी जायचे, संध्याकाळी त्यांच्याकडे प्रार्थना व्हायची. डॉक्टर असूनसुद्धा त्यांच्याकडे धार्मिक वातावरण होतं. नानांनी भागवत मोठ्या प्रमाणामध्ये मुखेडमध्ये भागवत लावलं. नाना गोरठा संस्थानाशी त्यांनी हे केले, गोरठा संस्थानाला सुद्धा त्यांनी मदत आणि त्यांचं जाणं येणं होतं. असे अनेक नानाने त्यांच्या काळामध्ये डॉक्टर भालचंद्र हे त्यावेळा महाराष्ट्रामध्येच काय भारतामध्ये एक नेत्ररोग विशेष तज्ज्ञ म्हणून होते. त्याही वेळा डॉक्टर भालचंद्र साहेबाचं आम्ही त्यावेळा कॅम्प घेतलो, गायनी कॅम्प घेतलो. असे बरेचसे कॅम्प नानाच्या काळात कोंडे साहेब, कौरव साहेब इत्यादी होते सगळेच. असे खूप कॅम्प्स घेतलो नानाने. वैयक्तिक काही कॅम्प्स, गायनिक वगैरे बरेच त्यांनी कॅम्प्स घेतले. सर्व क्षेत्रामध्ये नानाने सामाजिक, आपलं वैद्यकीय सगळ्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे काम केलं. नानाचा एक आगळा वेगळा ठसा मुखेडवासियावर राहिला. नानानं जाण्यामुळं आपल्यामध्ये जी पोकळी निर्माण झाली ती कायमची राहिली. आम्ही आमच्या घरचे नानाचे मिसेसला रविवारी संध्याकाळी बोलले, रविवारी, नाना तर मंगळवारी गेलेच, आणि त्यांच्या मिसेसच्या डोळ्यात पाणी आलं. आमच्या घरचे लगेच मला 6 वाजता संध्याकाळी फोन केले, आपण आता नानाला जाऊन भेटून करू. आम्ही 6 वाजता गाडी, 6:30ला गाडी केलो. आम्ही 7:30च्या अंदाजात, 8च्या अंदाजात आम्ही नानाला भेटलो आणि नाना आमच्या सगळ्यांच्या आमच्याही डोळ्यात पाणी आलं स्वामी साहेब म्हणल्यासारखं. आणि आमची मिसेस म्हणली, नाना थोडा शिरा आणलो खातो का म्हणले. नाना 2 घास शिरा एक खाले. ते म्हणले तुम्ही आणलोच म्हणून मी खाऊ लागलो म्हणले. पण नाना बोलले, हातात हात दिले. नानाचं हा शेवटचंच बोलणं झालं. सोमवारी एक दिवस गेला, मंगळवारी सकाळी नानाची तर मुखेडमध्ये बातमी धडकली, त्यामुळं सगळ्यांना दुःख झालं. नाना नेहमी भाषणामध्ये अमृत महोत्सव असो, अमृत महोत्सव केले त्याने चांगल्या प्रकारे, कुठलेही कार्यक्रम असो, पुंडे साहेबाचं आणि कौरवाड साहेबाचं आवर्जून नाव घ्यायचं बाबा. या तो आज माझी जी प्रकृती आहे ठणठणीत ते पुंडे साहेबामुळं आणि कौरवाड साहेबामुळं आहे. त्यांनी आवर्जून दोघाचा उल्लेख करायचं, पण त्यांनी कधी स्वतःचा कोणता इगो किंवा मी ना त्यांचं कसं ना असं कधी त्यांना वाटलं नाही. ते आमच्याबरोबर सुद्धा कधी आम्ही त्यांनी मेडिकल ऑफिसर म्हणजे एक रुबाब होता त्यावेळा, नाना जर रस्त्याने चालले तर लोक बघायचे, तरी पण त्यांनी आम्हाला दररोज आम्ही मेडिकलला बसायचो, चहा पाणी घ्यायचो, अर्धा तास गप्पा मारायचो. असं नानाचं आणि आमचा संबंध होता. आम्ही कोणाची जेलसी केली नाही, आम्ही सगळे एकोप्यानं व्यवसाय करायचो. आणि आज मला अभिमान आहे, आपलं वैद्यकीय संस्था आजही त्याच पावलावर पाऊल ठेवून पुंडे साहेब, कौराळ साहेब आणि सगळ्यांच्या अध्यक्षतेखाली म्हणा, त्यांच्या नेतृत्वाखाली आजही वैद्यकीय संस्था आपली एक आहे, एक राहू, हीच नानाला आपली अखेरची श्रद्धांजली. माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे आणि वैद्यकीय संस्थेतर्फे नानाला आमची भावपूर्ण श्रद्धांजली. आणि मी मला संयोजकांनी दोन शब्द बोलले संधी दिली, त्यामुळे मी आता मलाही पुढे काय बोलता नाही झालं, दोन शब्द संपितो. ओम शक्ती, ओम शक्ती, ओम शक्ती.